लावायचं काम चालू करायचं आता आपल्याला. आणि आपली शिस्त कशी लागते आता कळलंच. ही टीम आहे आपली, शिस्त लावणारी टीम. हे चल गप, चले पोरा, चल लवकर माग माग. पोराला चांगली शिस्त लावायची, रोज खालनं सोडायचं, रोज चालायचं, व्यायाम घ्यायचा, हे त्याचं आता मुख्य काम. त्याला जर यायचं नसेल तर त्याला मोकळं सोडायचं नाही, असं ह्याचं काम करायचं. हे चल लवकर, आपला मोठा ट्रेनर. आणि अशा प्रकारे आम्ही ट्रेनिंग घेणार याची. चल ना अरे, चल ना. तर तुला पळायचं आहे ना क्षेत्रात बैलगाडी, मग चल ना, वाढायचं नाही माग, चल पटक्यास पटक्यास ये, मला वाढायला नको. मी पाहुण्याला असं सोडले बघा, त्याचं काय आपण तेव्हा यूट्यूब चॅनल नव्हता आपला, पण पाहुण्याला मी असं सोडले आणि हिथनं सोडले. कसं आहे, सरळ आहे का नाही? हिथनं सोडले आणि त्याला ह्या रस्त्यावर चालायला शिकवलं मी, गावतात चालायला शिकवलं नाही पाहुण्याला. म्हणून माझा पवन सरळ पळतो. सरळ पळण्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. चले, त्याची सगळ्यात बिया मोडणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अरे बियायचं नाही. ए चला यो, जाऊ नका तिकडं, इकडे चल पांढऱ्या, यो ह्याच्यावर पळ, चल ये लवकर इकडे, यो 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 यो. बर जा जा, लागल तुला पण गरज. त्याला यायचं नाही आता आपल्यापासून. त्यांची टीम चालली तिकडे शिकारीला. आणि आपल्या टीममधला हा नवीन टोळीत फिरायचं नाही त्या बी वाटतंय मला. चल चल लवकर. अशी शिस्त लावायला लागते. अरे जा जा, ए बरं ये इकडे चल. हंबे नाही इकडे, इकडे कोणता हंबे नाही पंबे नाही. ए रत्तान, अरे भिवू नको, जा सरळ. याला पवन तोंडच काढायचं मोर, एडबड भेटते याला की हांबे हांबे करते.
बच्चा डर गया, रतन बेटा डर गया. तर मित्रांनो, पण अशा प्रकारे सोडलो. हे आपला रस्ता आणि हा रस्ता सरळची गेला उधळत. अव शेडात बांधायचं म्हणजे ते सारखं बाहेर यायचं बाहेर यायचं करतंय आणि आपण त्याला आतमध्ये बांधायचं म्हणजे ते बरोबर नाही. अहो लय गावात झाले वावरात नी. बघा वावरात काँग्रेस, इकडं बादावड्याची लाईन आणि ही मध्ये रस्ता. इकडं पण आम्ही सीमा आहे, सीमा रेषेवर आहे आम्ही. असं आहे आपलं काम इथलं सगळं. कुत्री राहिली आपली मागच. अशा प्रकारे मी पळावतो रतनला. असं आपलं काम. बाबळ लय जुनी. आम्ही रानात राहायला आलतो ना, त्या बाबळे खाली तेव्हा आमचे दोन गुरं बसायची. आता सगळी बांधली तरी बसतात. गुरात काय फायदा नाही, पण आवडी. तर मी आता दोन कालवडी देणार आहे. जमतं का आपल्याला एवढं? असं आहे आपला रस्ता. कोणाचं घर नाही, काय नाही. तिकडं कंपनी, इकडं मोठी कंपनी आहे, इकडं वावर आहे, इकडं आपल्या चुलत्याचं घर आहे आणि इकडं आपल्या नांद्याचं घर म्हणजे केशवापूंचं घर इकडं असं आहे. आणि आपल्या इथं झाड आला का? मगाशी पळाई म्हणलो काय रे तुला? अरे पांढरे इकडे चल. काहीतरी नावं ठेवली आपली. ठुसकारू हा दुसरा ठुसकारू, अशी नाव आपली कुत्र्यांची. चला तर मित्रांनो, तुम्हाला दावायचं होतं ती दावलं. शिस्त लागायचं कारण कशी लागते शिस्त. आणि आपला रतन बघा आता आलाय का नाही घरी. च्या आम्ही राहतोय असं आणि पवन राहतोय ह्याच्यात बांगल्यात. कसं आहे हा.
आई दुराडी करायची ही कुठे आहे ग? आलाच वैर याला मी तसं सोडायचो. ही लय हुशार लहानच. आणि हे आपलं बाजार आहे का नाही, बेतर म्हणजे हांबारते लगेच. सांगा बरं काय आपले लांबाट आहे का नाही? आपला पवन आकोडे हो. आकोड बायलांचं काय माहिती आहे का? आकोड बायलांना तळ निघत नाही वाटतं. ही लांबाटे काय ग बाई? तिकडं दुसरी बाई आला ना तू घरी? बरं आता बांधू का तुला मग? बांधू का? होय बांधू का रे पवन रतन? चल की आता बास की, चल ये इकडं. हा बारतय म्हणतय मला भ्या वाटते मागाशी. चला मित्रांनो याला बांधतो आणि आपला व्हिडिओ बघा, काय बघत जावा आमचा व्हिडिओ. आता इथनं मोर आता आमची पप्पा, आमची मदर यूट्यूब चॅनल चालवल, कारण मी आहे पुण्याला आणि मी काय आपल्या रतनचा व्हिडिओ काढू शकत नाही. ती मला व्हिडिओ बनवून देतील, मी यूट्यूबवर टाकत जाईल. तर द्या आपला प्रतिसाद त्यांना, कारण आता थोड्यासाठी कशाला आपलं करायचं आहे का नाही गोड. त्यांना मी सगळं शिकवतो कसा आपला व्हिडिओ आहे ती. आम्ही तर बघा मित्रांनो आपला संपूर्ण व्हिडिओ. चला मित्रांनो, बाय बाय.